नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात Infowari. SidhuMooseWala या नावाला भारतात त्याच्या हत्येनंतर एक वेगळीच ओळख प्राप्त झाली. शुभदीप सिंह सिद्धू मुसेवाला याचं नाव होतं. यात शुभदीप सिंह म्हणजे सिद्धू मुसेवाला याच्या वडिलांनी सोशल मीडिया अकाउंटवर पोस्ट करत शुभदीपच्या लाखो कोट्यावधी चाहत्यांच्या आशीर्वादाने आणि ईश्वराने आम्हाला सिद्धूचा छोटा भाऊ दिला आहे. ईश्वराच्या कृपेने कुटुंब निरोगी आहे आणि मी आमच्या शुभचिंतकांचे आभार मानतो. वाहेगुरुजींनी आम्हाला दिलेल्या या आशीर्वादाबाबत ऋण व्यक्त करतो असं म्हणत त्यांनी सर्व चाहत्यांचे आभार मानलेत. मुसेवाला, त्यांच्या हातात ते लहान बाळ आणि सिद्धू मुसेवाल्याचा फोटो बाजूला आहे आणि फोटोवर लिहिलंय लेजेंड्स नेव्हर डाय. सुरुवातीला सिद्धू मुसेवाल्याच्या घरी बाळ जन्माला आलं याबाबत खूप प्रमाणात अफवा होत्या. सिद्धू मुसेवाला पुन्हा जन्म घेईल अशा सुद्धा कथा सांगितल्या जायच्या. मात्र यावर सिद्धू मुसेवाल्याच्या कुटुंबियांनी कोणत्याही प्रकारे प्रतिक्रिया दिल्या नव्हत्या. त्यानंतर सिद्धू मुसेवाल्याचे पालक हे जुळ्या मुलांना जन्म देतील अशा सुद्धा बातम्या मध्यंतरी आल्या होत्या. मात्र अखेर सिद्धू मुसेवाल्याचे वडील बलकौर यांनी सर्व चाहत्यांना आनंदाची बातमी दिली. सध्या मुसेवाल्याच्या आई यांनी एका नवजात बालकाला जन्म दिलाय. सिद्धू मुसेवाला याला लहान भाऊ जन्माला आलाय. 60 आणि 58 असं या दोन्ही पती पत्नींचं वय असताना या वयात त्यांना मुलगा होणं खरोखरच तंत्रज्ञानाचं यशच म्हणावं लागेल. पंजाब सहित संपूर्ण भारतातील सिद्धू मुसेवाल्याच्या चाहत्यांमध्ये आनंदाची बातमी पसरली आहे आणि जग असं म्हणतंय की सिद्धू मुसेवाला यांनी पुन्हा जन्म घेतला. सिद्धू मुसेवाला यांचे वडील बलकौर सिंह आणि आई चरण सिंह यांनी याआधी याबद्दल माध्यमांमध्ये कोणतीही प्रतिक्रिया दिली नव्हती. AVF या तंत्रज्ञानाच्या मदतीने त्यांच्या पालकांनी हा निर्णय घेतला होता. सिद्धू मुसेवाला याच्या मृत्यूनंतर त्याच्या घराला वारसदार नव्हता. मात्र आता सिद्धूला भाऊ झाल्याने त्याच्या घराण्याला वारसदार मिळाला आणि हे बाळ सुद्धा मोठेपणी गायक होणार असंच म्हटलं जातंय. तशा प्रकारच्या चाहत्यांच्या पोस्ट देखील सोशल मीडियावर व्यक्त होतात. 11 जून 1993 मध्ये सिद्धू मुसेवाल्याचा जन्म झाला होता. 29व्या वर्षात पदार्पण करण्याआधीच दुर्दैवीरित्या त्याचा मृत्यू झाला. 29 मे 2022 रोजी सिद्धू मुसेवाल्याची हत्या करण्यात आली होती. लॉरेन्स बिश्नोई आणि गोल्डी बरार यांनी ही हत्या केली असं प्राथमिक चौकशीत समोर आलं होतं. सिद्धू मुसेवाल्याचा एक फार मोठा चाहता वर्ग हा पंजाबमध्ये आहे. त्याच्या हत्येच्या ठीक एक दिवस आधी म्हणजे 29 मेला सिद्धू मुसेवाल्याची हत्या झाली आणि हत्या करणाऱ्या सर्वांची एकमेकांशी भेट झाली. एका ढाब्यावर बसून ते चर्चा करत होते आणि त्याच वेळेस त्यांना फोन आला की 29 मेला सिद्धू मुसेवाल्याच्या घराचं मोठं गेट ओपन झालंय.
त्याच्या अगदीच काही दिवस आधी सिद्धू मुसेवाला याची सिक्युरिटी देखील कमी करण्यात आली होती. सिद्धू मुसेवाला याच्याकडे असलेल्या बुलेट प्रूफ फॉर्च्युनरमध्ये न जाता तो आपल्या आवडीच्या थार गाडीमध्ये आत्याच्या गावी जायला निघाला. तो घराबाहेर पडताच ढाब्यावर बसलेल्या या सर्व आरोपींना माहिती मिळाली होती. घरापासूनच ते सिद्धू मुसेवाला याचा पाठलाग करत होते. माणसं गावाजवळ असतानाच त्यांनी योग्य वेळ बघून त्याची गाडी अडवली आणि सिद्धू मुसेवाला याच्या गाडीवर 30 गोळ्यांची अंधाधुंद फायरिंग केली. त्यापैकी 19 गोळ्या या सिद्धू मुसेवालाला लागल्या होत्या. सिद्धू मुसेवाला यांनी देखील आपल्या बंदुकीने गोळ्या आरोपींच्या दिशेने झाडल्या होत्या. यानंतर आरोपींनी तिथून पळ काढला. सिद्धू मुसेवाला हा श्वास घेत होता, मात्र त्याला दवाखान्यात मित्रांनी नेलं, पण त्याआधीच त्याचा मृत्यू झाला होता. 2021 मध्ये पंजाबमध्ये एका कबड्डी स्पर्धेचं आयोजन करून लॉरेन्स बिश्नोईने तिथे सामन्याला जाऊ नको असं सांगितलं होतं. मात्र लॉरेन्स बिश्नोई याच्या या आदेशाला न जुमानता सिद्धू मुसेवाला हा त्या कबड्डी सामन्याला गेला होता. त्यावरून दोघांमध्ये बाचाबाची देखील झाली होती. तिथेच हा वाद सुरू झाला. 8 ऑगस्ट 2021 ला मोहाडीमध्ये दिवसा ढवळ्या विकी मुद्दू खेरा याची हत्या करण्यात आली होती. विकी हा पंजाबमधील फेमस असलेल्या लॉरेन्स बिश्नोई गँगमधला सर्वात महत्त्वाचा माणूस होता आणि लॉरेन्स बिश्नोईचा सर्वात जवळचा देखील होता. या विकी हत्याकांडमध्ये सिद्धू मुसेवालाचा मॅनेजर शनप्रीत सिंह याचं नाव समोर आलं होतं. पंजाब पोलीस त्याला अटक करण्याच्या आधीच तो भारतातून फरार झाला आणि ऑस्ट्रेलियाला जाऊन बसला. या सर्व प्रसंगात सिद्धू मुसेवाला याचा हस्तक्षेप होता असा आरोप लॉरेन्स बिश्नोई गँगचा होता. याच दोन छोट्या वादावरून सिद्धू मुसेवाला आणि बिश्नोई यांच्यातलं वैर वाढत गेलं आणि सरते शेवटी त्याची हत्या झाली. त्याच्या हत्येनंतर सुमारे 30 आरोपींना अटक केली गेली. लॉरेन्स बिश्नोई आणि गँगस्टर गोल्डी यांनी त्याच्या हत्येची जबाबदारी घेतली. सिद्धू मुसेवाला याच्या अंत्ययात्रेला मोठ्या प्रमाणात गर्दी होती. आपला एकुलता एक मुलगा गमावण्याचं दुःख त्याच्या वडिलांच्या चेहऱ्यावर होतं. त्याच दिवशी त्याच्या वडिलांनी सिद्धू मुसेवाल्याची खासियत असलेली ॲक्शन त्याच्या प्रेताच्या दिवशी केली होती. मांडीवर हात ठोकून तोच हात आकाशाकडे उंचावत नेला होता. त्याच्या हत्येनंतर त्याच्या कुटुंबाला वारसदार नव्हता, म्हणून त्याच्या आई वडिलांनी तंत्रज्ञानाच्या मदतीने पुन्हा एकदा बाळाला जन्म दिला आणि सिद्धू मुसेवाला हा परत आला असं चाहत्यांचं म्हणणं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर आमच्या Infowari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.